जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. वैकुंठ गमन की खून हा अलीकडे खूप चर्चेला जाणारा विषय आहे. या चर्चेला उधाण तेव्हा येतं खास करून जेव्हा तुकाराम बीजचा कार्यक्रम होतो, म्हणजे जगद्गुरू तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाचा, जो की वारकऱ्यांमध्ये, जगद्गुरू तुकोबारायांच्या अनुयायांमध्ये, पांडुरंगाच्या भक्तांमध्ये खूप उत्साहात साजरा केला जाणारा हा जो सोहळा आहे. या सोहळ्याला भोळ्या भाबड्या वारकऱ्यांच्या भावनेला गालबोट लावण्याचं हे जे काम अशा माध्यमातून केलं जातं, त्यांच्या भावनांना उगाच दुखावण्याचं हे जे काम केलं जातं जगद्गुरू तुकोबारायांच्या खुनाचा विषय करून, ते वैकुंठ गमन नसून ते खून होता अशा पद्धतीचं प्रतिपादन करून. जगद्गुरू तुकोबारायांचं वैकुंठ गमन झालं का, त्याला कशा पद्धतीचे पुरावे आहेत, कशा पद्धतीची त्याची मांडणी आहे, हा आपला आजचा विषय नाही. जगद्गुरू तुकोबारायांचा खून झाला का, हा आपला आजचा विषय आहे. सर्वात आधी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की जगद्गुरू तुकोबाराय हेच आहेत का की ज्यांचा खून झालेला आहे अशा पद्धतीची मांडणी आहे, तर नाही. पाच हजार वर्षापासून जेवढेही महापुरुष भारतामध्ये जन्माला आलेले आहेत, ब्राह्मणांना कुठलाही कामधंदा नसल्यामुळे आणि ते खूप प्रबळ आणि शक्तिशाली असल्यामुळे त्यांना एकच धंदा होता, दिसला महापुरुष का मार, दिसला महापुरुष का मार. पाच हजार वर्षापासून यांनी फक्त महापुरुषच मारायचे काम केलेले आहेत. ते तर भलं हो मामा देशमुख सारख्या, आ साळुंके सारख्या लोकांचं की ज्यांनी ह्या गेल्या वीस तीस वर्षामध्ये एक टीम बनवली पुरुषोत्तम खेडेकर सारख्या लोकांची आणि बारामतीच्या करामतींकडून स्पॉन्सरशिप घेऊन एक टाइम मशीन बनवली आणि त्याच्याद्वारे भूतकाळामध्ये जाऊन त्यांनी ज्या पद्धतीने संशोधन केलं आहे त्या सी आय डीच्या आपल्या त्या I C P प्रद्युमनला घेऊन आणि कशा पद्धतीने त्यांनी पाच हजार वर्षापासून महापुरुषांचे मुर्दे जे पडलेले आहेत त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करून जो रिपोर्ट आपल्या समाजापुढे जो सादर केलेला आहे इतिहासाच्या पुनर्लेखनाच्या नावाखाली की प्रत्येक महापुरुषाचा खूनच झाला आहे, त्यांच्यासाठी त्यांना त्यांचे धन्यवाद देणं गरजेचं आहे. त्यांना तोफीच्या तोंडी देऊन त्यांचे धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. अशा पद्धतीची ही जी मांडणी होती आहे, तर कधी आपण एक सामान्य असा विचार करतो का की जगद्गुरू तुकोबारायांचा खून झाला होता आणि तो का झाला होता, तर ते ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात होते, तर मग त्याच्यासाठी तुमच्याकडे कुठले सबळ पुरावे आहेत का? ते म्हणतात हो आमच्याकडे सबळ पुरावे आहेत. आणि सबळ पुराव्यांच्या नावाखाली त्यांच्याकडे काय आहे, तर त्यांच्याकडे आहेत कोरे तर्क. तर्काधिष्ठित इतिहासाची मांडणी करून इतिहासाच्या पुनर्लेखनाचा दावा करणारे हे जी लोक आहेत, ही जी दीडशहाणी आहेत, हे जे तथाकथित विद्वान आहेत आणि यांची जी पंटर लोक आहेत, हे समाजाला किती मूर्ख समजतात, किती किती म्हणजे येड्यात काढतात, याचं काही म्हणजे याला काही मर्यादाच नाही. आणि खरोखर आमचा समाज मूर्खात निघण्याजोगता आहे. कुठला तरी वक्ता छाती ठोकून मोठ्यानं ओरडून ओरडून अशा पद्धतीची मांडणी करतो, लोकांना ते खरं वाटते, नाही त्याच्याकडे पुरावे आहेत. अरे कसले घंट्याचे पुरावे? चला, त्या काळामध्ये एकही कुठेही समकालीन कोणीही साधं लेखन केलं नाही की तुकोबारायांचा खून झालाय म्हणून. आणि तुम्ही आज साडेतीनशे चारशे वर्षानंतर तुम्ही त्यांच्या त्या लिखाणावर, त्यांच्या त्या मांडणीवर विश्वास ठेवता, कशाच्या आधारे? केवळ तर्कांच्या आधारे. मग तर्कच द्यायला बसलो तर आपणही खूप सारे तर्क देऊ शकतो.
आणि खून का झाला तर ते ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात होते. ही एक अशी पद्धती, अशा पद्धतीची मांडणी केली जाते. बरं, मग ब्राह्मणी व्यवस्था म्हणजे काय? तर ब्राह्मणी व्यवस्था म्हणजे कर्मकांड. ब्राह्मणी व्यवस्था म्हणजे नित्य नैमित्तिक कर्म हे ब्राह्मणांच्या किंवा वेदांच्या किंवा शास्त्राच्या अनुमतीने किंवा त्याच्यानुसार त्याचं आचरण करावं, नित्यपूजा करावी, ईश्वराची पूजा करावी, आराधना करावी, देव भोळेपणा ठेवावा, या व्यवस्थेच्या जगद्गुरू तुकोबाराय विरोधात होते. अच्छा, मग कशा समर्थनात होते? तर पांडुरंगाच्या भक्तीच्या, अगेन म्हणजे भक्तीच्याच समर्थनात होते. अच्छा, मग जगद्गुरू तुकोबारायांनी कशाचा विरोध केला? देवळात जाण्याचा विरोध केला? नाही. जगद्गुरू तुकोबारायांचे किती अभंग हवेत तुम्हाला की ज्यामध्ये त्यांनी देवळात जाण्याचं प्रतिपादन केलंय, किंबहुना देवळात नेहमी जावंच ह्याचं प्रतिपादन केलंय. नित्यपूजेसाठी जगद्गुरू तुकोबारायांनी आग्रह धरलेला आहे. एवढंच काय तर वेदानुसार शास्त्रानुसार आचरण असावं माणसाचं, यासाठी जगद्गुरू तुकोबारायांचा आग्रह आहे. एवढंच काय तर ब्राह्मणांना दान देण्याच्या संदर्भात सुद्धा जगद्गुरू तुकोबारायांच्या गाथेमध्ये अभंग आहेत. काल मला ज्या पोस्ट आल्यात, बऱ्याचशा लोकांनी पाठवल्यात की बाबा हे बघा, जगद्गुरू तुकोबारायांची अशा पद्धतीने विद्रोही मांडणी केल्या जाते आणि म्हणून त्यांचा खून झाला. ह्या जितक्या लोकांनी ह्या ज्या पोस्ट लिहिलेल्या आहेत, ही जी घाण केलेली आहे, तुमच्या बापानेही कधी गाथा उघडून वाचलेली नाही, याचं मी याची गॅरंटी मला, याची शाश्वती मला आहे. एक मला म्हणते की वेद झाले वीर्यहीन अशा पद्धतीची मांडणी जगद्गुरू तुकोबारायांनी केली म्हणून ते वेद विरोधी होते. एक कुठली तरी ओळ उचलायची आणि त्याच्याहून निष्कर्ष काढायचा. मी म्हटलं बाळा, मातीची थाने फाडी तया जोडी कोण ते वेद निंदितो चांडाळ दुष्ट सुतकिया खळ सांगणारे जगद्गुरु तुकोबाराय. वेदांचा तो अर्थ आम्हासीस ठावा, येरांनी व्हावा भारमाथा म्हणणारे जगद्गुरु तुकोबाराय. आणि वेदाधिष्ठित वेदानुसारच आचरण करावे याचा आग्रह असलेले जाती व्यवस्था वर्णव्यवस्थेवर सुद्धा जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग आहे. तुम्ही तो एकच अभंग दाखवा, अभक्त ब्राह्मण जवळ त्याचे तोंड काय त्याची रांड प्रसविली. मी तुम्हाला असे कित्येक अभंग दाखवतो, त्यांनी वेगवेगळ्या जातींवर कशा कशा पद्धतीने काय काय बोललेले आहेत. नामनवदे ज्याची वाचा तो लेख दो बापाचा, हा अभंग जा वाचा गाथेमध्ये, त्याच्या पुढचं बघा काय आहे. हेच कारण होतं की दोन हजार तेरामध्ये ब्लॅक पॅन्थरने गाथा जाळली होती. त्यामुळे असे तुटक तुटक अभंग आम्हाला दाखवून शहाणपणा पाजळू नका तुमचा. मी त्याच्यापेक्षा भयंकर अभंग तुम्हाला दाखवू शकतो. कुठल्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या जगद्गुरु तुकोबाराय विरोधात होते? ते पूजेच्या विरोधात होते? अजिबात नाही. ते वेदांच्या विरोधात होते? अजिबात नाही. ते शास्त्राच्या विरोधात होते? नाही. ते वर्णाश्रमाच्या विरोधात होते? अजिबात नाही. वर्णाश्रमांवर सुद्धा तुम्हाला त्याच्या सुद्धा आचरणावर तुम्हाला अभंग सापडून पडतील गाथेमध्ये. कुळधर्मावर त्यांचा एक अख्खा अभंग आहे, कुळधर्मावर, की कुळधर्माचं आचरण, कुळधर्माचं पालन, कुळधर्म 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 कंटिन्यू त्या एकाच अभंगामध्ये पाच ते सात वेळा कुळधर्म हा शब्द त्यांनी वापरलेला आहे. कुळधर्म पाळायला सांगणारे जगद्गुरु तुकोबाराय याती कुळधर्माच्या खरोखर विरोधात असतील का? तुम्ही गाथा कधी स्वतः वाचली का? कधी हातात घेतलेली आहे का? ज्या पद्धतीने विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म अमंगळाचा अर्थ असा होतो की नाममार्गामध्ये भक्ती मार्गामध्ये श्रीहरी विष्णूसाठी प्रत्येक भक्त सारखा आहे, मोक्षाचा अधिकार प्रत्येकाला सारखाच आहे.
लौकिकामध्ये आल्यानंतर त्यांनी ह्या गोष्टींचा विरोध केलेला आहे असं मला दाखवून द्या. जगद्गुरू तुकोबारायाचा कुठलाही कुठलाही अभंग प्रबोधनासाठी, समाज प्रबोधनासाठी नाही, मी छाती ठोक सांगतो. त्यांचा प्रत्येक अभंग हा परमार्थासाठी आहे. प्रत्येक अभंग उगाच समाज प्रबोधक म्हणून काही दोन चार शहाणे उठतात, मोठमोठ्यानं ओरडून ओरडून भाषणं देतात आणि त्याच्यात तुकोबारायांचं तुटक ताटक काहीतरी सांगतात, म्हणतात बघा जगद्गुरू तुकोबारायांनी कशा पद्धतीने समाज प्रबोधन सांगितलेलं आहे. तो समाज प्रबोधन नाही आहे, तो परमार्थ आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, याच्यातले रंजले गांजले म्हणजे जे आपल्या नामापासून, नाममार्गापासून, जे भक्तिमार्गापासून विन्मुख आहेत, जे भक्तिमार्गापासून लांब गेलेले आहेत, ते रंजलेले, ते गांजलेले आहेत. लौकिक अर्थाने जगद्गुरू तुकोबारायांनी भौतिक प्रगतीसाठी कुठलीही गोष्ट कधीच सांगितलेली नाही. जोडून या धन उत्तम व्यवहारे, तो सुद्धा अभंग तुम्ही बघितला, त्यासुद्धा त्यांनी परमार्थिकच गोष्ट सांगितलेली आहे. कुठलाही अभंग घ्या, नवसे कन्या पुत्र होती मग का करणे लागे पती, हा घोकून घोकून आपल्याला सांगितलं तर की त्यांनी लौकिक अर्था अंधश्रद्धेला विरोध केलेला आहे. तो अभंग खरोखर तसा आहे का? वैद्य वाचविती जीवा मग कोण ध्याती देवा, कोण जाणो कैसे परी प्रारब्ध ते ठेवा उरी, अंगी देव संचरे मग तेथे काय उरे, नवसे कन्या पुत्र होती मग का करणे लागे पती, जाणे हा विचार स्वामी तुकियाचा दातार. हा जगद्गुरु तुकोबारायांचा जो खराखुरा अभंग आहे, हा जो प्रारब्धाला धरून अनुसरून अभंग आहे की बाबा वे वैद्याने जर का जीव वाचवला असता तर मग रा ईश्वराची पूजा कोण केली असती, रामाला कोण शरण गेलं असतं. त्याच पद्धतीने नवसानं पोलं पोरं झाली असती तर मग नवरे कोण केले असते. म्हणजे रामाला शरण जाणे, कोण जाणो कसे परी प्रारब्ध ते ठेवा उरी, आणि हे प्रारब्ध मनामध्ये ठेवूनच कार्य करत राहा. आणि हे कशा पद्धतीने ह्या गोष्टी घडतात हे फक्त जाणे स्वामी तुकयाचा दातार, जाणे हा विचार स्वामी तुके म्हणजे हे फक्त पांडुरंगालाच माहिती आहे, म्हणून अनन्य भावाने पांडुरंगाला शरण जा. पारमार्थिक अभंग आहे हा. यामध्ये अंधश्रद्धेवर प्रहार वगैरे तुम्हाला कुठं दिसला? अच्छा, मग नवस नवस म्हणजे अंधश्रद्धा आहे, मग प्रारब्ध म्हणजे श्रद्धा, प्रारब्ध म्हणजे सायन्स आहे का? किंवा जाणे स्वामी तुक्याचा दातार, हा तुक्याचा दातार हे का सायन्स आहे का? उगाच काहीतरी कुठून तरी उचलायचं, जगद्गुरु तुकोबारायांची एक लाईन उचलायची आणि त्याच्यातून ते ब्राह्मण विरोधी होते. त्या काळातली जी व्यवस्था होती, प्रस्थापित व्यवस्था, ती कर्मकांडी व्यवस्था होती, यात काही दुमत नाही. आणि त्याच्यावर ब्राह्मणांचं वर्चस्व होतं, यातही दुमत नाही. पण जगद्गुरु तुकोबारायांच्या अनुयायांमध्ये सुद्धा ब्राह्मण होते. रामेश्वर भटांनी तर जगद्गुरु तुकोबारायांवर आरती लिहिलेली आहे, अभंग लिहिलेले आहेत, गाथेमध्ये ते सुद्धा अभंग दिलेले आहेत. जगद्गुरु गुरु तुकोबारायांची शिष्या ही ब्राह्मण होती बाहिनाबाई. जगद्गुरु तुकोबारायांच्या अनुयायांमध्ये सर्वात जास्त ब्राह्मण होते. एवढं सगळं असूनही, हे सगळं माहिती असूनही, आणि ज्या पद्धतीने एक मांडणी केल्या जाते की छत्रपती शिवाजी महाराजांची सलगी होती तुकोबारायांसोबत, इथे इतक्या मोठ्या राजाचे गुरुस्थानी असलेले जगद्गुरु तुकोबाराय यांचा खून होतोय, तरीसुद्धा त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचं हेर खातं जे इतकं दांडगं होतं, जे इतकं जबरदस्त होतं, शिवाजी महाराजांना ही गोष्ट समजली नसेल. पुढे शिवाजी महाराजांचा खून झाला, ज्या पद्धतीने पुरुषोत्तम खेडकर लिहितो, शंभूराजांना ती गोष्ट समजली नसेल. पुढे शंभूराजांचा खून ब्राह्मणांनी केला, ज्या पद्धतीने संभाजी ब्रिगेडची मागणी आहे, संताजी धनाजीला ते समजलं नसेल.
तुम्ही काय मूर्खात काढताय का मराठ्यांना? येड्यात येडं समजताय का आम्हाला? खून झाला खून झाला त्यांनी सांगायचं आणि आम्ही ऐकायचं. हा मूर्खपणा तात्काळ थांबला पाहिजे. देहू संस्थांनी तशा पद्धतीचं एक लेटर एक त्यांनी जाहीर केलं आहे, एक पत्रक त्यांनी काढलं आहे की अशा पद्धतीचा अपप्रचार करू नका, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हा अपप्रचार करणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. ब्राह्मणी व्यवस्था म्हणजे नेमकं काय? जगद्गुरू तुकोबारायांनी केवळ ब्राह्मणी व्यवस्थेवरच प्रहार केला आहे का? तुमच्या मते जी ब्राह्मणी व्यवस्था आहे, उलट त्यांनी तुकोबारायांनी कन्या गो कथेचा विकारा चांडाळ तो खरा त्याची नावे, गाईचा विक्रय करणाऱ्याला सुद्धा चांडाळ म्हटलेला आहे. ब्राह्मणांची अवहेलना करणाऱ्यांना सुद्धा जगद्गुरू तुकोबारायांनी चांडाळ म्हटलेलं आहे. वेदांची निंदा करणाऱ्यांना सुद्धा जगद्गुरू तुकोबारायांनी चांडाळ म्हटलेलं आहे. या पद्धतीने जगद्गुरू तुकोबारायांच्या गाथेचा अभ्यास केल्यानंतर ते कुठल्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात होते कोणी मायकालाल मला समजून सांगेल का येऊन बसून इथे? दोन चार अभंग उचलायचे कुठून तरी काहीतरी, आणि मग जे आम्ही अभंग सांगतो त्यांना म्हणायचं की बाबा हे क्षेपक अभंग आहे, ते हे प्रक्षिप्त केलेले आहेत, हे प्रक्षिप्त केलेले आहेत हे तरी सिद्ध करून दाखवा. काय पुरावे आहेत तुमच्याकडे की हा अभंग प्रक्षिप्त आहे? काहीतरी अकलीचे तारे तोडायचे आणि सांगायचे हा अभंग प्रक्षिप्त आहे, आम्ही सांगतो तेच अभंग फक्त घेतलेले आहेत. जगद्गुरू तुकोबारायांनी त्या काळामध्ये सर्वात जास्त प्रस्थापित असलेले म्हणजे जे उपदेवतांची जी पूजा होत होत होती त्या काळामध्ये सर्वात जास्त आजही जी होते, जाखाई जोखाई मायराणी मेसाबाई असो किंवा सेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते खेते, अशा पद्धतीच्या अभंगांमधून उपदेवतांवर सुद्धा टीका केलेली आहे. त्याच्यातल्या कोण का नसन मारलं जगद्गुरू तुकोबारायांना? शाक्त संप्रदाय ज्याचा प्रभाव आजही आहे, बळी प्रथेसारखे प्रभाव आजही आपल्याला सर्वत्र दिसून येतात. तंत्र संप्रदायाचा प्रभाव आजही सर्वात जास्त आहे. समाजामध्ये आजही सगळ्यात जास्त शाक्त संप्रदायाचा तंत्र संप्रदायाचा प्रभाव आहे. उदाहरणार्थ बळी प्रथा ज्या भरपूर ठिकाणी चालतात. आज मांसाहार जो भरपूर ठिकाणी चालतो, वैष्णवांना तो मान्य नाही आणि त्याच्यावर जगद्गुरू तुकोबारायांनी प्रहार केलेला आहे. मग शाक्त संप्रदायी लोकांनी कशावरून जगद्गुरू तुकोबारायांची हत्या केली नसेल? उपदेवता पूजणाऱ्या लोकांनी जगद्गुरू तुकोबारायांची हत्या कशी काय कशावरून केली नसेल? ब्राह्मणांनीच ती हत्या केली हा आग्रह काय आहे तुमचा? मुळात जगद्गुरू तुकोबारायांची हत्या झालीच कशी, तेव्हाच्या काळाला ती मान्य झालीच कशी काय गोष्ट, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. वारकरी संप्रदाय हा सर्वसमावेशक आहे. त्यामध्ये नाथ संप्रदाय, त्यामध्ये चैतन्य संप्रदाय, त्यामध्ये दत्त संप्रदाय, त्यामध्ये अद्वैत वेदांत आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण आपला रस म्हणजे चहुवेदी जाणं साई शास्त्रकारण अठराही पुराणे हरिसी गाती, तो हरीच आमच्याकडे आहे. म्हणून जगद्गुरू तुकोबारायांना वेगवेगळ्या परिप्रेक्ष्यातून मांडून भक्ती संप्रदायाला जगद्गुरू तुकोबारायांना बदनाम करण्याचं हे जे षडयंत्र चाललेलं आहे ते हाणून पाडणं खूप गरजेचं आहे. जगद्गुरू तुकोबारायांचा खून झाला अशा पद्धतीचं प्रतिपादन जर का कोणी यापुढे केलं तर त्याला त्याचे पुरावे, सबळ पुरावे मागणं गरजेचं आहे. आणि ते नेमके कशाच्या विरोधात होते? ते प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात होते की ते ब्राह्मणांच्या विरोधात होते? आणि प्रस्थापित व्यवस्था तेव्हाची काय होती? तर भक्ती मार्गाच्या विपरीत म्हणजे ते ते त्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात तर माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा शंख फुंकला. तिथूनच तर सुरुवात झाली भागवत संप्रदायाची की योग याग विधी येणे नोहे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. योग असो, यज्ञ असो किंवा विधी असो, या सर्वांपेक्षा हरिनाम श्रेष्ठ आहे. ही जी मांडणी केलेली आहे ती प्रस्थापितांच्या विरोधातली मांडणी होती. त्यामुळे त्या प्रस्थापित व्यवस्थेच्या आणि भक्ती मार्गाच्या विरोधातला हा संघर्ष आहे. उगाच त्याला ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर संघर्ष. आणि तुमची खेटर पहिले तुमच्या पायात घाला. काल एक पोस्ट लिहिली आमच्या एका येड्याने, तो पहिले हिंदुत्ववादी होता, त्याने सांगितलं की माऊली ज्ञानोबारायांची संजीवन समाधी असो की जगद्गुरू तुकोबारायांचं वैकुंठ गमन असो, हे सगळे षडयंत्र आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अर्धे पुरोगामी अर्धे वामपंथी हे माऊली ज्ञानोबारायांना मानतात आणि अर्धे मानत नाही. अर्धे आदिगुरु शंकराचार्यांना मानतात, अर्धे मानत नाही. पहिले तुम्ही डिसाईड करा की बाबा माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेली व्यवस्था ब्राह्मणी आहे की ब्राह्मणी व्यवस्थेने माऊली ज्ञानोबारायांचा खून केला. पहिले तुमचं तुमचं तुम्ही बसून डिसाईड करा, नंतर आम्हाला अकला शिकवायला या. पहिले तुझा बाप काय सांगतोय, मामा देशमुख काय सांगतोय ते बघ बाळा, आणि नंतर तू लिही की माऊली ज्ञानोबारायांचा सुद्धा खून झालाय. तुझा बाप लिहितोय की तो कसला ज्ञानेश्वर, त्याच्या बुद्धीला परमा झाला होता. त्याच्यामुळे पहिले बापाची परमिशन काढून ये आणि मग आम्हाला अक्कल पाजाय पाजळायचं काम कर. तुम्ही जेव्हा जगद्गुरू तुकोबारायांच्या वैकुंठ गमनावर लिहिता तेव्हा तुमच्या बापाने ही गाथा वाचलेली नाही आहे, आणि तुमच्या बापांचे जे पन्नास साठ तुमचे बाप आहेत जे समाजामध्ये तत्वज्ञान म्हणून फिरत फिरत असतात तत्वज्ञानी म्हणून, त्यांच्यासुद्धा काय काय विचार आहेत ते सगळे तुम्हाला माहिती आहेत का? हे माहिती करून घेणं सुद्धा गरजेचं आहे तुम्हाला. वारकऱ्यांना साधंभोळं समजा, अज्ञानी समजू नका, अडाणी समजू नका. जगद्गुरू तुकोबारायांचे अनुयायी हे साधे भोळे आहेत. आम्ही विठ्ठलाची वीर फोडू कळीकाळाची शिर, भले तरी देऊ गांडीची लंगोटी, नाथाळाचे माथी हानू काठी. हे जगद्गुरू तुकोबारायांचं तत्वज्ञान आहे जे आम्ही पालन करतो. त्याच्यामुळे आम्हाला साधं भोळं समजण्याची गफलत करू नका आणि लोकांच्या श्रद्धास्थानांवर टीका करू नका. काही वर्षांपूर्वी एका जणाने, माझ्या एका मित्राने लिहिलं होतं की बाबा संविधान ही एकाने बनवलेली गोष्ट नाही, ही एकाची निर्मिती नाही आहे, तर त्याला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन उठा उठाबशा काढायला लावल्या होत्या पोलिसांनी. अशा बऱ्याचशा प्रकरणं आपल्याला बघायला मिळतात. तुमच्या श्रद्धास्थानावर टीका झाल्यानंतर तुमची एकदम आगफाकड होते, मग ते सत्य असो की असत्य असो. उगाच दुसऱ्यांना त्रास देण्यात, दुसऱ्यांना डिवचण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे, नीट राहा, नीट चालू द्या, नाहीतर तुम्हाला भविष्यात खूप गंभीर परिणामांना सामोरं जावं जावं लागू शकतं. सर, राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे. उद्या चालून वारकऱ्यांची टाळकी फिरली तर ह्या राजकीय इच्छाशक्तीसुद्धा कमी पडेल तुम्हाला वाचवण्यासाठी. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.